भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सिडकोच्या अध्यक्षा छायाताई परिवल यांनी आज इथे बचत गटांची महिलांची मीटिंग आयोजित केलेली होती. सप्तशृंगी माता मंदिर इथे ही मीटिंग होते आहे. या मीटिंगसाठी उपस्थित असलेले मुकेश आणे यांच्या पत्नी, त्याचबरोबर योगिताताई हिरे, शीलाताई भागवत आणि सगळ्याच बचत गटाच्या म्हणजे जवळपास 50 महिला आता इथे आहेत. ती एका गटाची एक प्रमुख अशा या प्रमुखांची बैठक इथे आयोजित केलेली आहे. बचत गटाविषयी ज्या ज्या त्यांचे प्रश्न असतील, समस्या असतील, त्याचं मार्गदर्शन, त्याचबरोबर त्यावर अजून काय मार्ग काढता येतील याकरता छायाताईंनी मीटिंग आयोजित केली. गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्याकडे ही बचत गटाची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून महिलांना सक्षम कसं करता येईल किंवा महिलांना आर्थिक साक्षर कसं करता येईल याकरता मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. त्यामध्ये त्यांना विविध प्रशिक्षण असतील की त्यातून त्यांना प्रशिक्षण देऊन पुढे त्यांना त्यातून काय अर्थार्जन करता येतंय का यासाठी देखील खूप मेहनत छायाताईंनी घेतलेली आहे. आत्ताच त्यांनी आम्हाला दाखवलं की खत प्रकल्प हा सुरू करण्याच्या जे जे भाजीचं वेस्ट असेल किंवा आपल्याकडे जे झाडांचा पाला असतो ह्या सगळ्या कचऱ्यापासून त्यातून खत निर्मिती करणं ह्याचं सुद्धा प्रशिक्षण देण्यात आलंय. अनेक महिलांशी मी ते संवाद साधला. काहींचं शिलाई मशीन आहे, त्या शिलाई मशीनचा उद्योग करत आहेत. त्याचबरोबर विविध गृहउद्योग यांचे सुरू आहेत आणि त्यामुळे पुढच्या काळात नक्कीच एक प्रयत्न असा असेल की बचत गट भवन बांधणे, ज्यातून महिलांना एकत्रित बचत गटाची मीटिंग घेता येईल, त्यांना वेगवेगळं प्रशिक्षण देता येईल. आणि हे बऱ्याच दिवसापासून माझ्या मनातही होतं आणि आजही यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पुढील काळात या निवडणुका झाल्यानंतर, महानगरपालिकेच्या निवडणुका आटोपल्यानंतर नक्कीच या प्रयोगाला देखील आम्ही दिशा देऊ. आज इथे आमच्या सगळ्या या पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्याही मोठ्या जोमाने इथे प्रचाराला लागलेल्या आहेत. मोठं काम त्यांचं देखील इथे सुरू आहे. मी सगळ्यांनाच सांगेल की आता सगळ्याजणी या आमचे जे उमेदवार आहेत त्यांना चांगली मदत करा, सहकार्य करा आणि निश्चितच बचत गटांचे जे प्रश्न आहेत ते आम्ही या पुढील काळात मार्गी लावू.
आपल्या पक्षाकडून छायाताईंना उमेदवारी मिळेल का?
आज आपण बघतो आहोत की जवळपास प्रत्येक गटात म्हणजे अ गट, ब गट, क गट असे जे गट असतील त्यात 10 ते 12 प्रत्येक गटात इच्छुक आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागात साधारण कमीत कमी 50 जण उमेदवार हे इच्छुक आहेत आणि त्यामुळे पक्षाचा एक सर्वे असतो, मग तो पूर्ण 3 प्रकारचा सर्वे होतो, त्यातून जे नाव पुढे येईल त्यामध्ये त्यांना उमेदवारी दिली जाते. त्यांचं काम महिलांमध्ये चांगलं आहे, पक्ष निश्चित विचार करेल आणि आम्ही तशी शिफारस देखील पक्षाकडे करू. धन्यवाद.
ताई, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अश्विनी लक्ष्मण हाके. मी राहायला उत्तमनगर स्टॉपजवळच राहते आणि मी आमच्या मॅडम आहेत त्या छायाताई परिवाल, तर त्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष पण आहेत आणि नगरपालिकेच्या CRP पण आहेत. तर त्यांनी मला घरगुती काम करावं आणि मला स्वतः आत्मनिर्भर व्हावं त्यासाठी त्यांनी मला खादीच्या पिशव्या स्वतः मी घरी बसून स्वतः मी शिवू शकते आणि माझे लहान मुलं मी सांभाळून ते काम मी स्वतः करू शकते. त्यांनी माझ्यासाठी ती घरगुती व्यवसाय त्यांनी मला उपलब्ध करून दिला आणि कुशन वगैरे पण शिकवले आहेत. आम्ही ते स्वतः घरी शिवतो पण आणि स्वतःही वापरतो आणि इतरांना लागेल तसे कमी याच्यात आम्ही देतो. आणि मॅडमांचे आमचे बचत गट भरपूर प्रमाणात बचत गट तयार झालेले. मी नवरत्न बचत गट यामधली एक महिला आहे. तर आमचे भरपूर बचत गट आहेत. सगळ्या बचत गटाच्या महिलांना, प्रत्येक महिलांना काही ना काही काम त्यांनी दिलेलेच आहे. जसे रांगोळी झालं, खादी पिशव्या झालं, परत अजून कुशन वगैरे झालं, बरेचसे कामं आणि डब्बे वगैरे मेसचे ते पण त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे.
त्याच्यापासून तुमचं घर चालतं का?
हो सर, आमचं भरपूर प्रमाणात आमचं त्याच्यापासून फायदा आहे आणि आमचे घरचे मिस्टर पण आम्हाला हेल्प करतात की नको मॅडम आपल्यासाठी करतायत तर आपणही पुढे केलं पाहिजे.
ताई, आपला परिचय.
नमस्कार, मी सौ छाया मनोज परिवाल, नाशिक महानगरपालिकाचे CRP आहे. प्रभाग क्रमांक 29मध्ये आहे. गेल्या 25 वर्षापासून सामाजिक सेवा मी करत असते. महिलांसाठी गृहउद्योग असो, कापडी पिशव्यांचा व्यवसाय असो किंवा विविध प्रकारचे जे पण प्रोजेक्ट असतात त्याच्यामध्ये मी सामाजिक कार्य महिलांसाठी करत असते. मेकिंग असतात ते ठिकठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन देऊन कुशन तयार करून मार्केटिंग कसं करायचं ते मी महिलांना शिकवत असते. आणि माझे 200 महिला महानगरपालिकेचे बचत गट आहे, त्या बचत गटाच्या माध्यमातून माझ्या महिलांना खूप सारा रोजगार मिळत असतो. जर मी 29मध्ये प्रभाग क्रमांक 29मध्ये इच्छुक म्हणून उभी राहिलेली आहे, जर मीच महानगरपालिकेची नगरसेविका झाली तर माझ्या बचत गटांना सांगा बरं किती फायदा होणार आहे. सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला पण मतदान करावं असं मी सगळ्यांना आवाहन करते.
नारी शक्तीचा एकच चर्चा,
महिला मोर्चा एकच चर्चा, महिला मोर्चा.